बेकायदेशीर कत्तलीसाठी दीड लाखाची जनावरे पोलिसांनी पकडला. कत्तलीसाठी दीड लाख रुपयांची बेकायदेशीर जनावरे घेऊन जाणारा आयशर टेम्पो पोलिसांनी व गोरक्षक पथकाने पकडला व जनावरांची गोशाळेत रवानगी केली. या प्रकरणी टेम्पो चालकाविरोधात मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार मोहोळ ते वैराग या मार्गावरील नरखेड येथील चार रस्ता चौकात गुरुवारी दुपारी तीन वाजता घडला. दरम्यान टेम्पो चालक पळून जाण्यात यशस्वी झाला. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास आयशर टेम्पो क्रमांक एम एच झिरो चार डी के बत्तीस एकोणचाळीस हा मोहोळ होऊन वैरागच्या दिशेने निघाला होता. सदरचा टेम्पो नरखेड येथील चार रस्ता चौकात आला असता संशय आल्याने गोरक्षक पथक व नरखेड पोलिसांनी हा टेम्पो अडविला. त्यात पाहिले असता लहान मोठी एकूण अठरा जनावरे दाटीवाटीने व पाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. तसेच त्यांच्या चारा पाण्याची कुठलीही सोय केली नव्हती. दरम्यान ही जनावरे अहिंसा गोशाळा सोलापूर येथे दाखल करण्यात आली. या प्रकरणी police head constable Dhanaji Ghorpade यांनी मोहोळ पोलिसात फिर्याद दिली असून तपास अंमलदार समाधान पाटील करीत आहेत.